आपण पाहत आहात Satyadarshan News.
लोकसभा निवडणूक निकालाची मतमोजणी कलांचा शेअर बाजारावर मोठा परिणाम. लोकसभा निवडणूक निकालाची मतमोजणी सध्या सुरू आहे. मात्र सुरुवातीच्या कलांचा शेअर बाजारावर मोठा परिणाम झाल्याचे पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल पूर्ण समोर आला नसताना मतमोजणी सुरू असतानाच शेअर बाजारात मोठा भूकंप झाल्याचे पाहायला मिळत आहे. दरम्यान या निकालाच्या दिवशी शेअर बाजाराने अनेका अनेकांनी गुंतवणूकदारांची मोठी निराशा केली आहे. सकाळच्या सत्रात निफ्टीमध्ये जवळपास सहाशे अंकाची घसरण झाली होती, तर बँक निफ्टीमध्ये पंधराशे अंकांनी मोठी घसरण पाहायला मिळाली होती. आता निकालाच्या मतमोजणीतील आकड्यांमध्ये जसे बदल होत आहे तसा शेअर बाजारावर त्याचा परिणाम होताना दिसतोय. दु दुपारपर्यंत सेन्सेक्समध्ये पाच हजार पाचशे अंकाची घसरण झाली आहे. दरवर्षी निवडणुकीच्या निकालाचा परिणाम हा शेअर बाजारावरील आकड्यांवर होताना दिसतो. मात्र यंदा त्या आकड्याचे प्रमाण काहीसे जास्त असल्याचे दिसतोय.